नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ratnakar Manikrao Deshmukh, Hirkani Seedlings Private Limited, Nanded या ठिकाणचा डायरेक्टर. मित्रांनो, मागील 11 वर्षापासून मी नर्सरी उद्योगामध्ये उतरलेला माणूस. त्या ठिकाणी सुरुवातीला मी व्हेजिटेबल सीडलिंग्स विविध वाणाचे रोपं तयार करून विक्री करत होतो. नंतर मी 2018-19ला एक टिश्यू कल्चर अत्याधुनिक लॅब या ठिकाणी तयार केली आणि त्याच्यामध्ये उती संवर्धित केळीचे रोपं, ज्याच्यामध्ये G9 वाण हा विकसित करून आम्ही या ठिकाणी विक्रीला शेतकऱ्यांना मागील 5 वर्षापासून स्वतःचा प्रोडक्ट आम्ही या ठिकाणी देत आहोत. त्याचबरोबर आम्ही पपईचे रोपंसुद्धा या ठिकाणी करतो. आता या घडीला बोलायचं म्हणजे शेतकऱ्याचं आर्थिक जीवनमान उंचवायचं एक ब्रह्मास्त्र म्हणजे कलिंगडाचं लागवड या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी मला एक प्रखर अशी सर्व नर्सरी व्यावसायिकांना एक आवर्जून गोष्ट अशी सांगायची आहे. मित्रांनो, थंडी काळामध्ये मेजर कलिंगडामध्ये आपल्याला जर्मिनेशनचा हा प्रॉब्लेम फार भेडसावत असतो, कारण सगळं झाल्यानंतर जर जर्मिनेशन नाही झालं तर शॉर्टिंग करता करता त्या ठिकाणी जो काय आपल्याला नफा जनरेट होत असतो तो नगण्य होतो. पण या वाणाविषयी जर सांगायचं झालं मला थोडक्यात, तर नर्सरीविषयी जर बोलायचं असेल तर नर्सरीमध्ये जर्मिनेशन हे 98% आर्डूर सीडचं आहे, हे आपण प्रॅक्टिकल नर्सरीमध्ये बघू शकता. आणि रोपाच्या वाणाविषयी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया सांगायची असेल तर आता थंडीसारख्या ठिकाणी जो सेटिंगचा प्रॉब्लेम शेतकऱ्यांना येतो, त्याच्यानंतर फ्रूट हार्वेस्ट झाल्यानंतर त्याचा गर जो असतो किंवा ट्रान्सपोर्टचा जो, जसं वाशी मार्केट आहे, आता या ठिकाणी चंदीगडपर्यंत, पंजाबपर्यंत आमचा माल जातो. या सगळ्या ठिकाणी ही व्हरायटी सूट झाली आहे, कारण क्लायमॅटिकल चेंजेस झाल्यानंतर बऱ्याच व्हरायटीमध्ये असं लक्षात येते की त्या ठिकाणी ती व्हरायटी ग्रो करत नाही. पण या व्हरायटीविषयी मी या 3-4 स्टेटमध्ये इथल्या क्लायमेटमध्ये हे रोपं देऊन बघले, सिंगल कुठली कंप्लेंट नाही, क्वालिटी सेम आलेली आहे आणि शेतकऱ्यांचं या ठिकाणी परत परत त्या व्हरायटीसाठी मला डिमांड आलेला आहे. विजय व्हरायटी ही थंडीसाठी सुटेबल आहे. त्या ठिकाणी आम्ही इतर कंपनीच्या कॉम्पिटिशनमध्ये ती व्हरायटी देऊन बघितली, प्रॅक्टिकली ती प्रूव्ह झालेली आहे. मागच्या 2 वर्षापासून आम्ही त्याची प्रॅक्टिस स्वतः बघितलेली आहे. आणि 15 डिसेंबरच्या नंतर आता त्यांची विराट व्हरायटी, ती मागच्या वर्षी सुद्धा मी प्लॉट दिले होते, बघितले होते. या वर्षी सुद्धा आता त्याचं आम्ही सोईंग स्टार्ट केलेलं आहे आणि ते सोईंग आता चालणार आहे. मित्रांनो, मागील काही क्लायमॅटिकल चेंजेसमुळं फार आर्थिक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि ही फळी जर आपल्याला भरून काढायची असेल आणि विविध भागामध्ये पाण्याचं जे शॉर्टेज आता उद्भवलेलं आहे त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी शॉर्टचं पीक जर आपल्याला कलिंगडासारखं आणि मेजर या विजयसारखी व्हरायटी लावून जर आपल्याला आपलं आर्थिक जीवनमान उंचवायची फार महत्त्वाची संधी आहे. कारण मी माझ्या तरी लाईफमध्ये कलिंगडाचा 25 रुपये पर केजीचा दर या 2023मध्ये फर्स्ट टाइम बघितलेला आहे. याच्यापूर्वी मी स्वतः नाही बघितला, कदाचित पुण्या राज्यामध्ये झाला असेल, पण असे जर दर शेतकऱ्यांच्या पदरात पडत असतील 20 रुपये पर केजी, 6-6 किलोचे फळं आणि पर एकर असं उत्पादन, तर मला निश्चित आपल्याला आवाहन करायचं आहे की वेळ न घालता लवकरात लवकर आपण आर्डूर कंपनी प्रतिनिधीशी आपण संपर्क करावा, आमच्या टीमशी संपर्क करावा. टेक्निकली काही गोष्टी असतील तर आमच्याशी चर्चा करावी आणि वेळ वायाला न घालता लवकरात लवकर आपण कलिंगडासारख्या वाणाचं या वर्षी सोईंग करून, रोपांची लागवड करून, आपलं उत्पादन काढून चार पैसे आपल्या पदराला मोकळे करावे, हे मी नम्रपणे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती व आवाहन करतो. नमस्कार.